नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन हे खूप खिन्न होते, दुःखी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना आहे बालाघाटची. बालाघाटमध्ये प्रतिभा कटरे आणि किशोर कटरे हे शिक्षक दंपती राहत असतात. त्यांना वीस वर्षाचा मुलगा असतो सत्यम. हा खूप अभ्यासात हुशार असतो आणि त्याला डॉक्टर व्हायचं असते. त्या हिशोबाने तो खूप अभ्यास पण करतो. तो नीटच्या कोचिंगसाठी कोटाला जातो आणि चार महिन्यापूर्वी तो आपल्या घरी परत येतो आणि घरी बसूनच तो नीटचा अभ्यास सुरू करतो. आई बाबा हे शिक्षक असतात, त्यामुळे ते संध्याकाळी पाच वाजता घरी परत येतात. तेव्हापर्यंत हा एकटा घरीच असतो. त्याला बहीण भाऊ कुणीच नसते, त्यामुळे दिवसभर तो एकटाच असतो. त्याचे बाबा सायन्सचे टीचर असतात आणि आई ही प्रायमरी स्कूलमध्ये जॉब करत असते. घरामध्ये तीनच लोक असतात. घरामध्ये त्या सगळ्या सुखसुविधा असतात ज्याची कुणालाही गरज असते. पण हा जो असतो सत्यम, तो अभ्यासू असतो. त्याचे कोणी मित्र नसतात. तो सारखा आपल्या खोलीमध्येच असतो. कधी तो बाहेर खेळायला पण जात नाही. अभ्यास, अभ्यास आणि केवळ अभ्यास हेच त्याचं विश्व होऊन जाते. पण आईबाबांना असं वाटते की तो खूप मोबाईल बघतो, ह्यामुळे आईबाबा त्याला रागवत असायचे आणि बाबा तर खूप रागवायचे त्याला, पण कितीही त्याला रागवलं तरी तो ऐकायचा नाही. आज असंच मोबाईलवरून भांडण झालं होतं आणि बाबांना खूप राग आला होता. बाबांनी त्याच्या मोबाईलमधून सिम कार्ड काढून टाकला. या गोष्टीचा सत्यमला खूप राग आला आणि तो सरळ बाहेर गेला. त्याने लोखंडाचं रॉड आणलं आणि बाबांच्या डोक्यावरती जोराने मारलं.
खोलीमध्ये आरडाओरडा सुरू झाला. त्यामुळे त्याची आई त्या रूममध्ये गेली आणि ती तिच्या पतीला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. तर सत्यमला खूप राग आला आणि त्याने आईला पण खूप मारलं आणि आई पण खाली जमिनीवर कोसळली, बाबा पण कोसळले. पूर्ण घरात रक्तच रक्त होतं आणि तो तिथे उभा होता आणि तो जो रॉड होता तो पण तिथे पडलेला होता. आता तो त्याच्या बाबांच्या मित्रांना फोन करतो रात्रीच्या अकरा वाजता. ते मित्र घराच्या जवळ म्हणजे एक किलोमीटर लांबच असतात. तेवढ्या रात्री तो फोन करतो आणि सांगतो की काका, मी माझ्या आईबाबांना मारलेलं आहे, तुम्ही आता पोलिसांना फोन करा. ते गृहस्थ घरी येतात आणि जे दृश्य पाहतात त्यामुळे त्यांचं मन खूप दुःखी होऊन जाते, कारण त्यांना विश्वासच वाटत नव्हता की सत्यम जो इतका हुशार आहे, जो मेरिटोरियस मुलगा आहे, तो असं काय करू शकतो. त्याच्या मनात त्यावेळेस काय होतं, त्याच्या डोक्यात काय होतं हे कोणाला समजू शकलं नव्हतं. मग त्या गृहस्थांनी पोलिसांना फोन केला, पोलीसवाले आले आणि सत्यमच्या आईबाबांना हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. आई मरण पावली आणि बाबांची प्रकृती जी आहे ती खूप गंभीर आहे, केव्हा पण काही पण होऊ शकते अशा पद्धतीची त्यांची प्रकृती आहे. पोलिसांनी चौकशी केली आजूबाजूच्या लोकांना, पण सगळ्या लोकांनी त्याच्याबद्दल चांगलंच सांगितलं, कोणी असं वाईट सांगितलं नाही. नेहमी ते म्हणायचे की हा मुलगा खूप चांगला आहे, तो अभ्यासातच राहतो, सभ्य आहे, पण त्याने असं का केलं याचा प्रश्न सगळ्यांनाच पडला. आज सत्यम हा पोलिसांच्या ताब्यात आहे, पोलिसांच्या कोठडीत आहे. जो मुलगा भविष्यात डॉक्टर बनणार होता, जो लोकांचा जीव वाचवणार होता, आज तो आपल्या आईबाबांच्याच जीवावर उठला. ही अगदी दुर्दैवी गोष्ट. नीट आणि इतर स्पर्धात्मक परीक्षांसाठी तयारी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर मोठ्या प्रमाणात शैक्षणिक आणि मानसिक तणाव येतो. या तणावामुळे काही वेळा विद्यार्थी नैराश्य, चिंता आणि इतर मानसिक आरोग्य समस्यांचा सामना करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे.
विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी खालील उपाय उपयुक्त ठरू शकतात. समुपदेशन. विद्यार्थ्यांनी नियमितपणे समुपदेशकांची मदत घ्यावी, ज्यामुळे त्यांना तणावाचे व्यवस्थापन करता येईल. कौटुंबिक समर्थन. कुटुंबातील सदस्यांनी विद्यार्थ्यांना भावनिक समर्थन द्यावे आणि त्यांच्या समस्यावरती चर्चा करावी. योग आणि ध्यान. योगासन आणि ध्यानाच्या माध्यमातून मानसिक शांती आणि तणाव कमी करण्यास मदत होते. समय व्यवस्थापन. अभ्यास आणि विश्रांती यांच्यात संतुलन राखणे आवश्यक आहे, ज्यामुळे तणाव कमी होतो. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घेणे आणि त्यांना आवश्यक समर्थन प्रदान करणे हे त्यांच्या शैक्षणिक यशासाठी आणि एकूणच जीवनाच्या गुणवत्तेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे.